नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. कारखाना वाचवण्याचा आपला उद्देश, बिनविरोधचा प्रस्ताव आल्यास सहकार्य करू, सभापती अरुण तनपुरे यांचे जाहीर आवाहन. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद पडलाय. मात्र इच्छुकांची संख्या बघता आश्चर्य वाटते. पूर्वीचे संचालक आणि आत्ताचे संचालक यात खूप मोठी तफावत असेल. आम्ही मेळावा उशिरा घेण्याचे कारण म्हणजे आम्ही शांतपणाने बघत होतो. कारखान्याचे कर्ज बघता कारखाना सुरू करणं तारेवरची कसरत आहे. कारखाना वाचवण्याची आता ही शेवटची संधी आहे. त्यामुळे उद्यापासून आपण जनसेवा मंडळाची एक कमिटी स्थापन करून अर्ज भरण्यास सुरुवात करणार आहोत. बिनविरोधचा देखील प्रस्ताव आल्यास आपण पूर्णपणे सहकार्य करू, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केलं आहे. आज गुरुवारी दुपारी राहुरी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांचा विचार विनिमय मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे हे होते. प्रसंगी रवींद्र मोरे, बाबासाहेब भिटे, प्रकाश देठे, बाळासाहेब पेरणे, विक्रम गाडे, किशोर जाधव, दिलीप इंगळे, दत्तात्रय कवाने, मच्छिंद्र सोनवणे, विजय तमनर, मोकाटे गुरुजी आदींनी मनोगत व्यक्त केली. तर व्यासपीठावर हर्ष तनपुरे, रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, अण्णासाहेब चोथे, विक्रम भुजाडी, विजय डवले, बाळासाहेब आढाव, अशोक कुलट, ज्ञानेश्वर खुळे, संतोष आघाव, सुरेश निमसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपलं मनोगत ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी मेळावा घेतला होता. आपल्यातल्या बहुतेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत मांडलेलं आहे. ते सर्व आपणा सर्वांचंच मनोगत आहे असं मी समजतो.
बाळासाहेब पेरनेंनी त्या ठिकाणी एक वाक्य वापरलं. माझं वय 70 झालेलं आहे, त्यामुळे मी आता या ह्याच्यातून रिटायर होतोय. आणि बऱ्याचशा वक्त्यांनी पण सांगितलं आहे की आता त्या कारखान्याला जे वयोवृद्ध असेल त्यांचं त्या ठिकाणी नाव घेऊ नका. परंतु हे इंद्रधनुष्य तुम्ही माझ्या गळ्यात त्या ठिकाणी देत आहात. माझं वय 75 आहे हे आपण विसरून गेलो. असो, काही हरकत नाही. जरी वयाने जरी जास्त झालो असलो तरी मनाने मी अजून खंबीर आहे. मित्रांनो, बऱ्याचशा व्यक्तींनी या ठिकाणी आपलं मत या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्या अगोदर बऱ्याचशा व्यक्तीने मार्केट कमिटी संदर्भात त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही मार्केट कमिटी खूप चांगली चालवली, परंतु एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आज या ठिकाणी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या निमित्तानं जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते किंवा सभासद मंडळींचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. बरेचसे सभासदांनी या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. कशा प्रकारे निवडणूक लढवायची किंवा जर सगळ्यांनी ठरवलं तर बिनविरोध त्या ठिकाणी निवडणूक करायची, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सूचना त्या ठिकाणी आल्या आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आहे की 28 तारखेपर्यंत त्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज त्या ठिकाणी आमच्यामार्फत भरावे. 20 जणांची कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तो कमिटी जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी होईल. कमिटीने ठरवलं ते बिनविरोध करायची, उमेदवार करायची, तर आपण बिनविरोध त्या ठिकाणी करणार किंवा मग निवडणूक लढवू. आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सभासद आले, त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. अजून काय?
राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.